यवला शहरातील अमरधामीथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष निमित्त सकाळपासूनच शिवभक्तांची दर्शनास आज गर्दी दिसून आली होती सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंडीला अभिषेक करत महाआरतीनंतर नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी आलेल्या शिवभक्तांना बेलपत्र व रुद्राक्षाचं वाटप करण्यात आलं तसेच नामपूर येथील भजनी मंडळांनी विविध शिवशंकरांच्या गीतांवर भजने म्हणत शिवभक्तांना मंत्रमुग्ध केलंय हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात शनी प्रदोष महामृत्युंजय मंदिरात संपन्न झालाय शहरातील महामृत्युंजय मंदिरात केला होता आजारो शिव भक्तांनी हजेरी दिलेली आहे सायंकाळी चार वाजता वृद्ध अभिषेक केला त्यानंतर महाप्रभोचे आयोजन केले होते त्या आजारो शिव भक्तांनी महाप्रभोभासाठी हजेरी लावली मी माझ्या पद्धतीने अभिषेक केला ते गेला परंतु इलो दैवत असं आहे की जागृत दैवत आहे आणि हे सर्वांना सांगतो कोणाचे दुःख असेल सुख असेल एवढे अडी अडचणच असेल कोणाचे मोठे अर्थ असेल जर या मंदिरात आपण दर्शन केले आणि आपली व्यथा जर मांडले मांडली तर शंभर टक्के जे आरोप आले याच्यावरून सांगतो की आपल्याला हे देव मार्ग दाखवेल आणि कुठे तरी जागृत दैवत आहे असे शंकर भगवानाची इथे मूर्ती असल्यामुळे मी आजपर्यंत फक्त पिंडीचं दर्शन घेतलं पण आज साक्षात येथे येऊन मूर्तीचं दर्शन घेतो हे माझे भाग्य म्हणजे ना भूतवना भविष्य की मला माहित नव्हतं की असंही ठिकाण आहे असं शेतात एवढ्या येत असायचं यापूर्वी वीस वर्षापूर्वीक परंतु कधी माहीत नव्हतं परंतु माझ्या एका मित्रात सांगितलंय की बा एवढ्यात स्मशानभूमीमध्ये मंदिर आहे आणि त्या मंदिरात जागृत देवस्थान आहेत आपण दर्शन करावे आणि आपल्याला शंभर टक्के याच्यापासून फळ मिळेल आणि ते मला मिळालेलं आहे त्याच्यामुळे मी येथे प्रदोष निमित्ताने ज्याही दिवस मला वेळ मिळायला येत असतो आणि इथलं दर्शन घेऊन इथला महाप्रसाद घेतो कारण हा आज शेतीपूर्वीच्या दिवशी किंवा इतर कोरोनाच्या दिवशी कमीत कमी पाच ते सात हजार लोकांना इथे अन्नदान होते परंतु हे अन्नदान कशा पद्धतीने होते आणि कोण येथे येऊन अन्नदान करत हे सुद्धा मलाही माहित आहे आणि सांगता येणार नाही तरी मी या दैवत ठिकाणी प्रसन्नता वाटते आणि मी दूर राहील हो, आणि मला इथल्या या भगवंताकडून एवढं सांगेल की माझ्या अडचणी दूर होत आणि मला चांगले यश येव हो, आणि समाजात माझं नाव प्रदर्शित होत मी भगवान प्रार्थना करतो <laughs> जय बोले श्री व्याघडेश्वर देवस्थान नामपूर येथून आम्ही सगळे सेवे से करीन आज शनीप्रदूष असल्या कारणाने आज आपले महामृत्युंजय मंदिर येवला इथे भेट दिली अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम होऊन आणि जे काही भजन वगैरे आम्ही म्हटले जो काही प्रोग्रामचा श्री देवस्थान देवस्थाने होतो तो, तो आम्ही इथं साजरा केला आणि त्यामध्ये मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सुभक्तांनी या आमच्या भजनाचा आणि स्तोत्रांचा आनंद घेतला आणि आम्ही आज या मा, माझी मा, मा मंत्राला भेट दिल्यानंतर आम्ही पण मंत्रमुग्ध झालो आणि प्रसन्न झालो